चटणी म्हटली की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, पण या चटणीमध्ये पण खूप सारे प्रकार येतात. तर त्यामधलाच एक प्रकार आज आपण बघणार आहोत, ती म्हणजे शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी जर तुम्ही अशा प्रकारे बनवली तर ही आरामात 2 ते 3 महिने तुम्ही खाऊ शकता आणि अगदी सोप्या पद्धतीने मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला जर तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चटणी बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला छान लाल मिरच्या घेतलेल्या आहे, मी छान सुकवून घेतलेल्या आहे उन्हामध्ये, कारण की त्या भाजायला थोड्या इझी जातात, त्यामुळे थोडं उन्हात आपल्याला सुकवून घ्यायचे आहे. तर आपल्याला आधी त्या मिरच्यांची देठ काढून घ्यायची आहे. तर मिरच्या ह्या जास्त तिखट पण नाही आहे, साधारण मिरच्या आहे आणि जास्त फिक्या पण नाही आहे. तर मिरच्यांची देठ मी आता काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता या मिरच्या आणि आता आपल्याला एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. तर साधारणतः एक वाटी मिरच्या घेतलेल्या आहे मी आणि त्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आणि आता आपल्या शेंगदाणे आणि मिरच्या गॅसवरती छान भाजून घ्यायच्या आहे. तर आता गॅस पेटवून घेऊया. तर गॅसवरती तवा ठेवून दिलेला आहे आणि तवा छान आता आपल्याला गरम होऊ द्यायचा आहे. सुरुवातीला मिरच्या भाजण्याच्या आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे आता तव्यावरती टाकून दिलेले आहे मी. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत, जोपर्यंत त्याला चटका लागत नाही तोपर्यंत आपल्याला छान व्यवस्थितरित्या आपल्याला भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून ते कच्चे राहायला नको. तर अशा प्रकारे आपल्याला मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे बघू शकता तुम्ही, आता आपले भाजून झालेले आहे. एका प्लेटमध्ये आपण शेंगदाणे काढून घेऊया. तर शेंगदाणे जास्त लालसर पण आपल्याला होऊ द्यायचे नाही आहे, कारण जास्त लालसर जर भाजले तर चटणी थोडी जळल्यासारखी लागते. तर त्यामुळे अशा प्रकारे चटका लागेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर तवा गरम आहेच, तर आता मिरच्या आपण त्यावरती भाजण्यासाठी टाकून घेऊया. तर मिरच्या आता मी टाकून दिलेल्या आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवलेली आहे, कारण तवा आपला आधीच गरम आहे. आणि साधारणतः 1 ते 1.5 चमचा म्हणजे टेबलस्पून मी तेल त्यावरती टाकून घेत आहे. अशा प्रकारे चारी बाजूनी तुम्हाला तेल त्यावरती टाकून घ्यायचं आहे. जास्त तेल पण त्यावरती आपल्याला टाकायचं नाही आहे.
आणि मीडियम फ्लेमवरतीच या मिरच्या जोपर्यंत चटका लागत नाही तोपर्यंत आपल्याला या छान खरपूस भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या भाजे तोवर आपल्याला छान हे मिरच्या अशा प्रकारेच हलवून घ्यायच्या आहे थोड्या थोड्या वेळाने, की जेणेकरून मिरच्या जळायला नको. आणि अगदी मीडियम, अगदी स्लो फ्लेमवरती भाजल्या तरी चालेल. तर मिरच्या आपल्या मिरच्यांना छान चटका लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान परतून घ्यायच्या आहे मिरच्या आपल्याला थोड्या थोड्या वेळाने, बघू शकता तुम्ही. तर मिरच्या आता आपल्या भाजून झालेल्या आहे. गॅसची फ्लेम बंद केली तरी चालेल, कारण की तवा ऑलरेडी गरम आहे, तर त्यावरती मिरच्या होऊन जातात. तर आता मिरच्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर आता मिरच्या आणि शेंगदाणे आपण छान भाजून घेतलेले आहे. तर आपल्याला आता चटणीसाठी 2 लसूणचे गाठे घेतलेले आहे मी. लसूण छान आपण आता बघू शकता लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. तर आता आपल्याला छान शेंगदाणे आपण त्या मिरच्यांवरती टाकून घेऊया आणि सुरुवातीला शेंगदाणे मिरच्या छान मिक्सरमधून जाडसर असे काढून घेऊया, जास्त बारीक पण करायचे नाही आहे आपल्याला. तर आपल्या आवडीनुसार जर आपल्याला जास्त बारीक लागत असेल, पण शेंगदाण्याची चटणी थोडी जाडसरच चवीला छान लागते. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि मिरच्या आता मी टाकून घेतलेल्या आहे आणि आता त्याचं छान जाडसर असं कूट करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि एका प्लेटमध्ये आता आपण छान हे मिश्रण टाकून घेऊया. नंतर उरलेले जे आहे शेंगदाणे आणि मिरच्या त्या पण आता आपण बारीक करून घेऊया. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे छान मी बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला थोडेसे मिरच्या आणि शेंगदाणे राहिलेले आहे, तर त्यामध्येच मी लसूण पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. तर ते मी लसूण कट करून घेतलेला आहे, कारण एखाद्या वेळेस ते अख्खे राहतात काढताना. आणि त्यामध्येच मी आता मीठ टाकून घेत आहे. साधारणतः 2 ते 2.5 चमचे मी त्यामध्ये मीठ घातलेलं आहे मिक्सरमध्येच. तुम्ही वरून टाकलं चटणीमध्ये तरी चालेल, पण मिक्सरमध्ये जर टाकलं तर चटणीला छान चव येते. आणि 1 ते 1.5 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. याप्रमाणे अचूक प्रमाणासहित जर तुम्ही चटणी बनवली तर छान लागते चवीला. तर हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. थोडं चिकट लागेल कारण आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे. तर अशा प्रकारे मी ते काढून घेतलेलं आहे चमच्यानी.
आणि पूर्ण मिश्रण काढल्यानंतर आपल्याला छान हे हातानेच छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण जर चमच्याने जर मिक्स केलं तर व्यवस्थितरित्या ते मिक्स होणार नाही, कुठे मीठ लागेल तर कुठे लागणार नाही. त्यामुळे हातानेच आपल्याला अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, कारण कुठेही गुठळी नको राहायला आणि हाताने जर आपण व्यवस्थितरित्या मिक्स केलं तर छान मीठ पण व्यवस्थितरित्या सगळ्या चटणीला लागेल. बघू शकता तुम्ही, तर आपली चटणी आता तयार झालेली आहे आणि खूप सुंदर असा वास सुटलेला आहे चटणीचा. तर ही चटणी तुम्ही नक्की एकदा घरी करून बघा आणि एका भरणीमध्ये छान स्टोअर करून घ्या. ही चटणी तुम्हाला 2 ते 3 महिने आरामात ठेवू शकता, खराब होणार नाही. आणि एका एअरटाईट भरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.